Audio Jungle.
नगरसेवक पदासाठी जर तुम्ही निवडून आलात तर प्रामुख्याने तुम्ही कोणत्या कामांना जास्त महत्व देता?
नमस्कार, माझं नाव राजू अप्पासो पुजारी. विभाग नंबर 15 मधून मी भाजपचा उमेदवार म्हणून मी फॉर्म भरलेला आहे आणि भाजपच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत काम करत आलो, इथून पुढे बी करत राहणार. माझं प्राधान्याने म्हणजे भागाचा विकास. आता गटर, लाईट, पाणी, रस्ते हे मूलभूत गरजा आहेतच, त्याच्या पलीकडे जाऊन महिलांना रोजगार निर्मिती करून देणं, कारण ज्या भागात आमच्या म्हणजे वाढीव हद्द आहे आणि त्या भागामध्ये महिलांना काहीतरी घर बसल्या काहीतरी काम पाहिजे, मग त्यासाठी रोजगार निर्मिती करणं प्रामुख्यानं माझं प्राधान्य राहील. त्यानंतर प्ले ग्राउंड नाही आहे आमच्या भागात. याच्या अगोदरच म्हणजे अगोदरचे कित्येक नगरसेवक होऊन गेले, नगरसेविका होऊन गेल्या, पण आरक्षित जागा जिथे जिथे आहेत आरक्षण त्याचा उपयोग आपल्या भागासाठी निर्मिती केलीच नाही. मग तसं न होता पहिल्यांदा भागाचा विकास करता करता ज्या प्रमुख गरजा आहेत, प्ले ग्राउंड, ऑक्सिजन पार्क, परत ह्याबरोबर ज्या काही सुविधा असतील त्या करत राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपल्या टोटली भागामध्ये विभाग नंबर 15साठी माझं एक ध्येय धोरण आहे की मी भागात काम करतेवेळी मला खात्री आहे की प्रकाश आवाडे साहेब, राहुल आवाडे साहेब कार्यसम्राट यांनी मला तिकीट देणार आणि मी विजयी बी होणार. माझी एकच इच्छा आहे, विजयी उमेदवार झाल्यापासून 5 वर्ष कंटिन्यू ऑफिस काढून पूर्ण माझ्या विभाग नंबर 15 मध्ये आधार कार्डाचं काम असेल, परत रेशन कार्डाची काय कामं असतील, नाव वाढवणे, नाव कमी करणे, परत त्या सोडून 7/12चं काम असेल, महापालिकेत काही जरी त्यांची समस्या असतील ती माझ्या छत्रछायेखाली विना मोबदला मी त्यांना काम करून देण्याची माझी स्वतःची हे ध्येय आहे.
महिलाच्या सुरक्षिततेसाठी तुमचे ठोस पाऊल काय असेल?
महिलांच्या सुरक्षतेसाठी भागातील लाईटची व्यवस्था, येण्या जाण्याच्या जिथं म्हणजे समस्या असतील त्या समस्या सोडवणार. दुर्गामाता मंदिरच्या चौकामध्ये पोलीस चौकीचं नियोजन, कारण पोलीस चौकीच्या माध्यमातून जे 2 नंबर धंदे असतील, जे दारू अड्डे चालू आहेत ते अड्डे बंद होतील व भागात महिलांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची प्रामुख्याने दखल घेणे.